नमस्कार, Vidarbha Darpan News मध्ये सर्व दर्शकांचं स्वागत. बातमी आहे काटोल येथून.
वर गुन्हा दाखल करायची आहे. मी त्याची बहीण बोलत आहे का?
काटोलमध्ये माणुसकीला काळीमा फासणारी घटना. काटोलमधील तुळशीराम सोनवणे मृत्यू प्रकरणाला आले वेगळे वळण. आज अटकून होता, हे खरं आहे का?
खरं आहे. माझा भाऊ जेव्हा पडला, 3 तास माझा भाऊ तिथंच अटकून होता.
जे बांधकाम केले आहे त्याची परवानगी नगर परिषद कडून घेतलेली आहे का आणि जो ठेकेदार आहे परवानाधारक आहे का, अशी अनेक प्रश्न आता मृत्यूनंतर उपस्थित झालेली आहे. घोडेच्या घरी तुळशीराम सोनवणे च्या अंगावर सेंटिंग पडल्यानंतर 2 ते 3 तास अटकून होता, तरी ठेकेदार किंवा चंदू घोडे हा मृतकाचा मदतीला धावले नाही, असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. तसेच पोलिसांनी कुटुंबियांना मृतदेहाजवळ जाण्यास अनेकदा मज्जाव केला, यावर सुद्धा प्रश्न उपस्थित होत आहे.
वर गुन्हा दाखल करायची आहे. मी त्याची बहीण बोलत आहे. का करण म्हणा, आता करून घे ना तू भले पैशाने जिथं.
नंतर हा 2 तास तिथं अटकून होता, हे खरं आहे का?
खरं आहे. माझा भाऊ
हा 2 तास तिथं अटकून होता, हे खरं आहे का?
खरं आहे. माझा भाऊ जेव्हा पडला, 3 तास माझा भाऊ तिथंच अटकून होता. याय तुम्ही का करायचं करा, नाही तर मग काय आम्ही केस मांग घेत नाही. तिथं तांडव करू, तिथं येऊन लेकरायला तिथं तुझ्या दाट्यात येऊन झोपायला लावी आणि आम्ही झोपू. दवाखान्यात काऊन आली, रिस्क काऊन नाही घेतली? यायनं पोलीसवाल्यानं यक्की केली फोनवर माझ्या आईले, माझ्या भावजले म्हणे का बा तुझा मिस्टर नाही वे, आपले मिस्टर आपले नवरा आपल्या काही ओळखू येत नाही का? आज याच्यात झाकून आणलं, पडलं तरी ते लोक म्हणे नाही तुमचा भाऊ हेच नाही, तुमचा नवरा हे नाही, असे का म्हणत होते ते लोक? कासाठी त्यानं असा हा शब्द वापरला? यायचा प्लॅन पहिलेच होता. माझा भाऊ पडून गेला. यायनं ठेकेदाराला सुद्धा गायब केला आहे, ठेकेदाराला सुद्धा गायब केला आहे. ठेकेदार असा राही, भलाही तो ठेकेदार गरीब असन पण येऊन भेट नाही देऊ शकत का तो? आता तुम्ही पहा का करायचं? 5 लाखात मा भावाचं, 5 लाखात मा भावाचं जीवन काही होतं नाही. एवढे लेकर आहे, 12 आहे, 5 लाखात एक पोरगाईचं शिक्षण नाही होत, वर्षभर तेवढेच खायला लागते.
बरं.
कामात मा पोरग मेलं होतं ना, मग काहून नाही टाकलं यायनं? काहून नाही टाकलं ना? नाव काहून नाही टाकलं मग? यायनं पैसे पहिलं खाल्ले असन पोलीस लोकांनं, त्याले दबेल असन, म्हणून ते लोक भे हे लोक.